नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी शुभम देशमुख, संचालक CHANAKYA CAREER POINT Pune. Maharashtra राज्याचा राऊंड वनचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. त्याच्यासाठी शेवटची तारीख जी आहे ती बावीस तारखेपर्यंत असणार आहे, सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. सर्व विद्यार्थ्यांना आपण रिपोर्टिंगचा सल्ला देत आहे. दोन तीन नियम असतात, ते नियम आणि फ्लोचार्ट कसा आहे पुढील काही मिनिटात बघून घेऊ. पहिल्यांदा तर ओव्हरऑल कट ऑफ कसा आला महाराष्ट्राचा आणि याच्यात काय काय पुढे बदल होऊ शकतो याच्याबद्दल माहिती सांगून समजून घेऊ. तर महाराष्ट्राचा overall cut off category wise मी पीडीएफ आधीच ग्रुपमध्ये टाकली आहे, रिझल्ट आल्या आल्या. आणि याच्यामध्ये फार फार दोन मार्क ते तीन मार्कचा फरक आपल्याला शेवटपर्यंत पडताना दिसतो. मग सर दोनचा पडेल, चारचा पडेल की पाचचा पडेल, तर याचा अंदाज आता येत नाही. पीडब्ल्यूडी कॅटेगरीच्या जागा किती सरेंडर झाला थर्ड राऊंडला, थर्ड राऊंडला किती नवीन विद्यार्थी रजिस्टर झाले आणि एम्स जिपमरला किती विद्यार्थी गेले, या गोष्टींचं कॅल्क्युलेशन करूनच एक्झॅक्ट कट ऑफ आपल्याला सांगता येईल, दोन तीन चार की एक की दोन. तर तसं तसं आपण त्या त्यावेळी विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करू. सध्या तरी हेच आहे की ओव्हरऑल कट ऑफ हा आहे. प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ कदाचित यावेळेस थोडासा एखाद मार्कांनी खाली येऊ शकतो, गव्हर्नमेंटचा कट ऑफ नक्कीच एक दोन मार्कांनी सेकंड राऊंडला कमी येईल, पण एक्झॅक्ट किती मार्कांनी येईल, किती रँकने कमी येईल याचा कॉलेज वाईज कट ऑफ मी आज उद्यापर्यंत ग्रुपमध्ये टाकेल आणि याचे सेकंड राऊंडचं मॅट्रिक्स आल्यावर आपण त्याच्यावर अंदाज देऊ. तर ह्या झाला पहिला मुद्दा. दुसरं होतं की मला कॉलेजला जाताना सर डॉक्युमेंट कुठले लागतील, ही पण पीडीएफ मी आता लगेच ग्रुपमध्ये शेअर करणार होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे MBBS साठी त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण कॉलेजला जाऊन पूर्ण प्रक्रिया करायचा सल्ला देतोय. कधी कधी प्रायव्हेट कॉलेजेससाठी सेकंड राऊंडचा कट ऑफ आम्ही हा वाढताना बघितलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांनी लक्षात घ्यायचं आहे की जे कॉलेज मिळालं त्या कॉलेजबद्दल समाधानी जरी नसेल विद्यार्थी, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत आपल्याला एमबीएस MBBS करायचं आहे पण समाधानी नाही आहे आज, कॉलेज रिपोर्ट करून ठेवा, मिळाल्या कॉलेजला डीडी जमा करा, ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करा, तीन झेरॉक्सच्या प्रती जमा करा आणि हे जे डॉक्युमेंटची मी लिस्ट आहे ही सगळी लिस्ट जमा करा. या सगळ्या लिस्टमध्ये काही अडचण असेल तर विद्यार्थी आणि पालकांनी चाणक्यमध्ये संपर्क करून ते त्यांचे डाऊट क्लिअर करून घ्यायचे आहे. ही सगळी लिस्ट आपण आता लगेच ग्रुपमध्ये शेअर करू. त्याच्यानंतर आहे सर यावेळेस नियम कसा आहे, म्हणजे आपण राऊंड वाईज आपण हे सगळं समजून सांगतोय, आपण आधी काही समजून सांगितलं नाहीये. राऊंड वनला मला सीट मिळाली तर काय होईल, कोणते कोणते ऑप्शन माझ्याकडे आहे, याच्यासाठी जर याच्यासाठीचा हा चार्ट आपण बनवलेला आहे. फर्स्ट राऊंडचा जर सीट अलॉट झालं तर विद्यार्थ्याकडे दोन पर्याय आपल्याकडे असतात. त्यांना मिळालेल्या कॉलेजला प्रवेश घेतला तर त्याकडे दोन ऑप्शन आहे. प्रवेश घेतला तर मिळालेल्या कॉलेजला रिपो मिळालेल्या कॉलेज मिळाले तर त्याकडे दोन ऑप्शन आहे, मिळाल्या कॉलेज मिळालेल्या कॉलेजला प्रवेश घेणे आणि नाही घेतला तर फ्री एक्झिट. फ्री एक्झिट म्हणजे काय, तर असा विद्यार्थी पुढील राऊंडमध्ये डायरेक्ट पार्टिसिपेट करू शकतो. मग फ्री एक्झिटचा सल्ला सर तुम्ही देता का, तर आम्ही सध्या तरी फ्रीचा फ्री एक्झिटचा सल्ला देत नाही. फ्री एक्झिट कोणी घ्यावं, ज्या विद्यार्थ्यांना बीडीएस करायचं आहे, चांगलं कॉलेज मिळालं नाही तर राऊंड वाईज बीडीएसचे कट ऑफ हे कमी कमी होत जातात. तर सगळ्या विद्यार्थ्यांना आमच्याकडून सल्ला की फ्री एक्झिट घेणं टाळा, स्पेशली प्रायव्हेट कॉलेजसाठी. गव्हर्नमेंटला तरी सेकंड राऊंडला पण गव्हर्नमेंटला के एम, जे जे, बी जे सारखे कॉलेज ज्यांना लागले आहे त्यांना सेकंड राऊंडला पण ते कॉलेज मिळणारच आहे. जर पहिल्या राऊंडला कॉलेज मिळालं नाही, ते विद्यार्थ्यांनी ते घेतलं, तर त्याला दोन ऑप्शन परत असतात. एक तर मिळालेल्या कॉलेजबद्दल तो समाधानी आहे, म्हणजे स्टेटस रिटेन्शन फॉर्म त्यांनी भरून दिला, म्हणजे तो इथून पुढच्या प्रक्रियेतून बाद होतो. आणि मिळालेल्या कॉलेजबद्दल विद्यार्थी समाधानी नाही तर त्याने विलिंगनेसचा फॉर्म दिला. विलिंगनेसचा कुठला फॉर्म असतो का? तर मिळालेल्या कॉलेजला जाऊन सांगायचं की मला रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही. रिटेन्शन फॉर्म भरला नाही की विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडसाठी एलिजिबल होतो. मग सेकंड राऊंडला त्याला फक्त चॉईस फिलिंग करायचं आहे. मग सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग कशा करायचं आहे, काय करायचं आहे, जेव्हा चॉईस फिलिंगची नोटीस येईल तेव्हा आपण त्या माध्यमातून विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करू. तर ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे त्यांना दोन ऑप्शन आहेत. पहिला, मिळालेल्या कॉलेजला ऍडमिशन घेणे, दुसरा फ्री एक्झिट घेणे. फ्री एक्झिट घेतलेल्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करायची आहे. दुसरा, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांना परत दोन ऑप्शन आहे. कॉलेजला रिटेन्शन फॉर्म भरून देणे, म्हणजे कॉलेज फायनल, इथून पुढच्या प्रक्रियेत तो भाग घेऊ शकणार नाही. आणि ज्यांना पुढच्या राऊंडला जायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही, म्हणजे ते पुढील प्रक्रियेसाठी एलिजिबल होतात. अशा जे विद्यार्थी रिटेन्शन फॉर्म भरत नाही अशा विद्यार्थ्यांना कॉलेजकडून एक सीईटी सेलकडून एक पावती मिळते. त्यात त्या त्याच्या त्याच्यामध्ये स्टेटस लिहून असते विद्यार्थ्याचं. त्या स्टेटसमध्ये जॉईन यस, रिटेन नो आणि कॅन्सल नो असे तीन ऑप्शन असतात. तर विद्यार्थी आणि पालक पालक जेव्हा कॉलेजला रिपोर्टिंगला जातील त्यांना ते पावती मिळेल. तिथे काही अडचण असल्यास चाणक्यमध्ये संपर्क करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये काही मिळालं नाही आहे अशा विद्यार्थ्यांना राऊंड टू मध्ये डायरेक्ट चॉईस फिलिंग करायची आहे. राऊंड टू नंतरची प्रक्रिया कशी असेल तर मी नंतर जसं जशा नोटीस येतील तसं तसं समजून सांगेल. आता आता सगळ्यात महत्वाचं आहे ऍडिशनल डॉक्युमेंट. यावर्षी जे ओबीसी कॅटेगरीसाठी <coughs> उत्पन्नाची लिमिट जे काढलेली आहे, तर मी इथे ऍडिशनल डॉक्युमेंटमध्ये income certificate issued by tehsildar for private college only. आम्ही काल सगळ्या गव्हर्नमेंट कॉलेजेसचे ब्रोशर चेक केले आहे. बऱ्याचशा कॉलेजेसमध्ये इन्कम सर्टिफिकेट मागितलेले नाही आहे, <coughs> तर प्रायव्हेट कॉलेजसाठीच इन्कम सर्टिफिकेट लागेल. पॅन कार्ड पण प्रायव्हेट कॉलेजसाठी लागेल. याची विद्यार्थी आणि पालकांनी दक्षता घ्यावी. याच्यात आणखी आपण ऍडिशनल विद्यार्थी आणि पालकांना ब्लँक चेकबुक घेऊन जायला सांगत आहे आणि दोन कोरे स्टॅम्प पेपर पण घेऊन जायला सांगत आहे. म्हणजे काही अडचण आली तर तिथे वेळेवर कुठला एफिडेव्हिट बनवून देता येईल किंवा मग फीचा अमाऊंट जर मिसमॅच झाला वेळेवर तर तिथे चेक देता येईल किंवा चेकनुसार त्या त्या सिटीजमध्ये जाऊन त्यांना डीडी काढता येईल. ऍडमिशन प्रक्रियेबद्दल अशीच माहिती मिळत राहण्यासाठी चाणक्य करिअर पॉईंटच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.
पोहे.